बघा, एका रकमेचे दसादशे काही दराने सरळ व्याजाने पाच वर्षात तिप्पट पैसे मिळतात तर व्याजाचा दसादशे दर किती सर? ओके, प्रश्न सोडवायचा कसा असा प्रश्न. प्रश्न नीट वाचा. एका रकमेचे, प्रश्नामध्ये रक्कम दर्शवली नाही, दसादशे काही दराने व्याजाचा दसादशे दर दर्शवला नाही जो आपल्याला काढायचा. सरळ व्याजाने पाच वर्षात, प्रश्नामध्ये मुदत अर्थात काळ दर्शवला, प्रश्नामध्ये काळाची उपलब्धी दिसते. तिप्पट पैसे मिळतात, काही रकमेचे तिप्पट, काही व्याजदरानं पाच वर्षात तिप्पट पैसे मिळतात. म्हणजे हे तिप्पट पैसे याचा अर्थ हे निर्माण होणाऱ्या राशीचं वर्णन उपलब्ध आहे. ओके, तर प्रश्न व्याजाचा दसादशे दर किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? मुद्दल माहीत नाही. मुद्दलीसाठी प्रश्नामध्ये एका रकमेचे असा शब्दप्रयोग गणित बारकाईनं लक्षात घ्या. इथं रक्कम म्हणजेच अर्थात मुद्दल आपण यक्स समजू. या काही रकमेचे, काही रक्कम म्हणजे ही मुद्दल जी आम्ही यक्स समजली. आता या गणिताचं ट्रान्सलेशन, रूपांतरण, यक्स समजलेल्या काही रकमेचे अर्थात मुद्दलाचे दसादशे काही दरानं सरळ व्याजानं पाच वर्षात तिप्पट पैसे मिळतात. याचा अर्थ यक्स समजलेल्या मुद्दलाचे दसादशे काही दरानं पाच वर्षात तिप्पट पैसे मिळतात. मग या यक्सची तिप्पट तीन यक्स. मात्र इथं प्रश्न असा आहे, तीन यक्स काय हो? ही मिळणारी पाच वर्षानंतरची रास. लक्षात यायला तुमच्या लेकरांनो, ही रास. आता इथं लक्षात घेण्याजोगा विषय असा, रास वजा मुद्दल हे काही बारीक चिरीक सूत्र पाठ करा. राशीमधून मुद्दल वजा केलं म्हणजे आपल्याला व्याज मिळते. मग ही रास आहे लेकरांनो तीन एक्स, मुद्दल आहे एक्स, ही वजाबाकी दोन एक्स. हे दोन एक्स म्हणजे काय हो, तर हे व्याज. लक्षात आलं ना तुमच्या? मग आता इथे व्याजही मिळालं. व्याज किती? दोन एक्स. बारकाईनं लक्ष द्या, व्याज मिळालं सर दोन एक्स. आपल्याला प्रश्नामध्ये मुदत अर्थात काळ दर्शवलेला आहे. इथं मुदत लिहितो. आपल्याला मुदत दर्शवली किती आहे? पाच वर्ष. ओके, मुद्दल एक्स, रास तीन एक्स, व्याज दोन एक्स आणि मुदत पाच वर्ष. प्रश्नामध्ये व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न केला, याचा अर्थ व्याजाचा दर व्याजाचा दर आपल्याला काढायचा. बघा सोपं आहे, सरळ व्याज काढण्याचं सूत्र नेहमीप्रमाणे म गुणिला द गुणिला क आणि याला भागिले शंभर असतात. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे काळ अर्थात मुदत. हे म म्हणजे मुद्दल कशी आली एक्स, एका रकमेचे दसादशे काही दराने सरळ व्याजाने पाच वर्षात तिप्पट पैसे मिळतात. मग एक रक्कम अर्थात ती मुद्दल जी आम्ही यक्स समजली, ही मुद्दल सरळ व्याजानं पाच वर्षात तिप्पट होते. हे तिप्पट झालेली मुद्दल म्हणजेच रास जी तीन एक्स आम्ही दर्शवली, यक्सची तिप्पट तीन एक्स सर. मग हे व्याज कसं आलं हो दोन एक्स? तर सूत्राचा अवलंब केला होता, रास वजा मुद्दल बराबर व्याज. याचा अर्थ तीन एक्स वजा एक्स बराबर दोन एक्स हे व्याज. समीकरण स्वरूप ही लयबद्ध मांडणी लक्षात घ्या. म म्हणजे मुद्दल किती हो एक्स. प्रश्नामध्ये व्याजाचा दसादशे दर काढायचा सर. The हे अक्षर असंच आणि क म्हणजे काळ अर्थात मुदत पाच वर्ष आहे, ती इथं दर्शवा कच्या ठिकाणी, याला भागीला शंभर. मग आता इथं काय, सरळ व्याजाच्या रकान्यामध्ये हे दोन एक्स आलेलं सरळ व्याज दर्शवा. दर्शवलं सर, दोन एक्स सरळ व्याज दर्शवलं. आता हे दोन एक्स असेच लेकरांनो, आता हा गुणाकार पाच आणि एक्सचा पाच एक्स सोबत गुणीला द म्हणजे दर करा. ओके, याला भागीला शंभर. आता लक्ष द्या, दोन एक्सकडे जाताना शंभर गुणीला का हो घ्यायचे, तर परस्पर विरुद्ध बाजून जाताना संख्या छेदस्थानी असेल तर अंशस्थानी, अंशस्थानी असेल तर छेदस्थानी मांडावी लागते. हे काही गणितीय बारकावे, गणितीय दंडके, गणिताची आचारसंहिता. ओके, पक्की पाठ करा. आता हे अंशातील पद अर्थात पाच एक्स गुणिला दर छेदस्थानी. बघा इथं यक्सला यक्स गायब आणि हा भाग लेकरांनो वीस न जातो. अंशामध्ये दोन गुणिला वीस उरलेत छेदस्थानी दर. या दराला तुम्ही आता इकडं सुद्धा लिहू शकता. ओके, याचा अर्थ हा गुणाकार किती हो, चाळीस टक्के हा त्या प्रश्नामध्ये विचारलेल्या व्याजाचा दर. ही पद्धत जर तुमच्या लक्षात नसल आली तर या गणिताला सोडवण्यासाठीचं एक साधं आणि सोपं सूत्र आहे, ज्याला तुम्ही इंग्रजीमध्ये सिंपल ट्रिक्स असं काही म्हणता. ही ट्रिक्स कोणती हो? ट्रिक्समध्ये सुद्धा काही सूत्र असतातच. सूत्र आहे, प्रश्नामध्ये व्याजाचा लेकरांनो दर विचारला, व्याजाचा दर काढण्याचं सूत्र काय? शंभर कंसामध्ये पट वजा एक आणि याला भागीला प्रश्नामध्ये दर्शवलेला काळ किंवा मुदत. ओके, आता शंभर प्रश्नामध्ये पट कोणती आली? तिप्पट आली, म्हणून इथं पटीच्या ठिकाणी तीन वजा सूत्र सांगते त्याप्रमाणे एक कंसात. छेदस्थानी काळ किती वर्षानंतर पैसे मुद्दलाचे तिप्पट होतात? पाच वर्षानंतर, म्हणून छेदस्थानी पाच. आता शंभर कंसातील वजाबाकी दोन भागीला पाच, शंभर कंसातील दोनला गुणीला आहेत गुणाकार दोनशे भागीला पाच आणि हा भाग चाळीसनं जातो. इथं सुद्धा उत्तर चाळीस टक्के.
एका रकमेचे दसादशे काही दराने सरळ व्याजाने पाच वर्षात तिप्पट पैसे मिळतात तर व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न होता. लेकरांनो, उत्तर चाळीस टक्के, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. व्याजाचा दर काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. तशात माझ्या चॅनलवरती लेकरं प्रश्न विचारत असल्यामुळे वेगवेगळे प्रश्न लेकरं विचारतात आणि तेच प्रश्न मी सार्वजनिक करतो. एक दया भावनेतून मला असं वाटते असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. हे प्रश्न इतरही विद्यार्थ्यांच्या हिताचे, उपयोगाचे, कल्याणाचे ठरावेत आणि त्यांना यशाचा मार्ग गवसावा, सुकर व्हावा म्हणून हे प्रश्न त्या माझ्या लेकरांनी विचारलेले सार्वजनिक करतो, अपलोड करतो. तशातच चॅनलवर बऱ्याच प्लेलिस्ट आहेत, परंतु व्याजाचा दर, प्रसंग अवधान, व्याजाचा दर ही माझी प्लेलिस्ट किंवा व्याजाचा दर काढणे ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अनेक प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विविध अंगांनी विचारली जाणारी तुम्हाला अभ्यासता येतील. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर चाळीस टक्के पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.